जय जय vitthal, जय हरी vitthal, जय जय vitthal, जय हरी vitthal, जय जय vitthal, जय हरी vitthal. आज भारतीय सौर दिनांक अकरा आषाढ एकोणीसशे शेहेचाळीस, दोन जुलै दोन हजार चोवीस. आज आपल्या शब्द एकादशीचा भाग सोळावा. मागच्या भागात आपण निर्जला एकादशीची माहिती पाहिली. आज आपण योगिनी एकादशीची माहिती पाहणार आहोत. योगिनी एकादशी, भगवान विष्णूंसाठी योगिनी एकादशी करण्याचा नियम आहे. आणि बरं का, मानव जातीच्या कल्याणासाठी भगवान विष्णूंनी आपल्या देहातून एकूण सव्वीस एकादशी प्रगट केलेल्या आहेत. नेहमी चोवीस एकादशी आणि पुरुषोत्तम मासातील दोन एकादशी अशा या सव्वीस एकादशी आहेत. सर्व एकादशीमध्ये समान फळ देण्याची क्षमता श्रीहरीत आहे. आजची योगिनी एकादशी सर्व प्रकारच्या बदनामी आणि त्वचा रोगापासून मुक्ती देऊन जीवन यशस्वी करण्यास मदत करते. पद्मपुराणानुसार योगिनी एकादशी संसार सागरात बुडालेल्या प्राण्यांसाठी अनंत या नावासारखी आहे. शरीरातील अर्ध्या आजारांचा नाश करून सुंदर रूप, छान गुण आणि ती कीर्ती देते. असे सांगतात की हे व्रत केल्यानंतर व्रताचे फळ अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना जेवण देण्या इतके आहे. योगिनी एकादशीचे व्रत सर्व व्रतात उत्तम असणारे हे व्रत आहे. सर्व पापांचा क्षय करणारे, ऐश्वर देणारे, मोक्ष देणारे असे हे व्रत आहे. योगिनी एकादशीचे महत्त्व. या योगिनी एकादशीनंतर आषाढ महिन्यातील शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखतात. या एकादशीपासून पुढील चार महिने श्री विष्णू योग निद्रेमध्ये जातात अशी मान्यता आहे. त्यामुळे या एकादशीला केलेली विष्णुपूजा महत्त्वाची मानली जाते. पद्मपुराणात योगिनी एकादशीचे महत्त्व सांगणारी एक कथा आहे जी कुबेर यांच्याशी संबंधित आहे. या एकादशीला दान देण्याचे देखील खूप महत्त्व आहे. जलदान, अन्नदान देणे फलदायी ठरते. असे सांगितले जाते की या दिवशी विष्णूंची उपासना करताना सुंदरकांड याचा पाठ करावा.
हा पाठ आजारी व्यक्तींसाठी फलदायी ठरू शकतो. व्रतविधी. या व्रताच्या दिवशी इतर एकादशीच्या व्रताप्रमाणेच व्रत करावे. दिवसभर उपवास करून भगवान विष्णूची उपासना आराधना करावी. त्यांना तुळस, पिवळ्या रंगाची फुले व कमळ वाहावे. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरती करावी. यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. विष्णू सहस्रनामाचे पठण करावे आणि यथाशक्ती दानधर्म करावा. व्रतकथा. भगवान श्रीकृष्ण धर्मराज युधिष्ठिरांना कथा सांगताना असे म्हणतात की स्वर्गातील अलकापुरी नावाच्या नगरात धनाढ्य कुबेर नावाचा राजा राज्य करीत होता. कुबेर शंकराचा फार मोठा भक्त होता. शिवाच्या रोजच्या पूजेसाठी फुले आणण्याचे काम त्याने आपल्याच राज्यातील हेम नावाच्या यक्षसेवकाला सांगितले होते. हा हेम नावाचा सेवक त्यांना रोज मानस सरोवरातून फुले आणून देत होता आणि त्यानंतर कुबेर ती फुले शंकरास अर्पण करीत असे, मनोभावे शंकराला नमन करीत असे आणि त्यांची पूजा पूर्ण होत असे. या हेमला विशालाक्षी नावाची अतिशय सुंदर आणि रूपवान पत्नी होती. नित्यनेमाने शंकराच्या पूजेसाठी सरोवरातून फुले आणत आणली जात होती. पण एक दिवस फुले तोडल्यानंतर हेमला आपल्या पत्नीची म्हणजेच विशालाक्षीची खूप आठवण आली. तिचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर दिसू लागला आणि त्याचे पाय आपोआपच त्याच्या घराकडे वळाले. तो कुबेराकडे जायचं विसरून गेला. घरी आला. त्याने पत्नीसोबत वेळ घालवला, गप्पा मारल्या, विनोद केले आणि या सगळ्यात तो कुबेराला फुले नेऊन देण्याचं विसरला. फुले न मिळाल्यामुळे कुबेराची त्या दिवशीची शंकराची पूजा अर्धवट राहिली. कुबेराला खूप राग आला. त्याने एका सैनिकाला त्याच्या घरी पाठवले. त्या सैनिकाने पाहिले की हेम हा विशालाक्षीच्या सोबत गप्पा विनोद गढलेला आहे, रमलेला आहे. तडक त्याने पळत पळत जाऊन ही बातमी कुबेराला सांगितली.
हे ऐकताच त्याने परत त्याच सेवकाला त्याच्या घरी पाठवले आणि त्याला सांगितले की ताबडतोब हेमला इकडे यायला सांग. सैनिक परत आला. त्यांनी कुबेराचा निरोप हेमला दिला आणि निरोप ऐकताच हेमला आपली चूक लक्षात आली, पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती. तो तसाच तातडीने कुबेराकडे गेला. हात जोडून त्यांची माफी मागितली, पण रागात असलेल्या कुबेराने काही ऐकलं नाही. कुबेर म्हणाले, पत्नीच्या आसक्तीमुळे आज तू मला फुले आणून दिली नाहीस, त्यामुळे माझी शिवाची पूजा आज झालीच नाही. मी तुला आता शाप देतो, तुला कुष्ठरोग होईल व तू स्त्रीच्या वियोगाचे दुःख सहन करशील. शाप ऐकताच हेमला वाईट वाटले, पण शाप दिला गेला होताच, काहीही करता येत नव्हते. त्या शापामुळे हेम लगेच पृथ्वीवर आला, तिथे जन्म घेतला आणि तो कुष्ठरोगी झाला. पृथ्वीवर आल्यामुळे त्याची पत्नीची साथ सुटली. तहान, भूक याने तो व्याकुळ होऊ लागला, पण करणार तरी काय? एकदा असेच तो चालत चालत अरण्याच्या दिशेने गेला आणि त्याच्या लक्षात आलं की आपण महादेवाच्या सेवेसाठी जी मदत केलेली आहे त्या मदतीमुळे शिवाने आपल्यावर कृपा करून आपली बुद्धी कलंकित केलेली नाही. हे लक्षात आल्यावर त्यांना छान वाटले. चालता चालता तो अरण्यात आला आणि एक दिवस मेरुगिरी पर्वतावर गेला. तिथे मार्कंडेय ऋषींचा आश्रम होता. आश्रमात जाऊन हेमने त्यांना नमस्कार केला. ऋषीने त्यांना विचारले, काय झाले, कोणत्या पापामुळे तुला हा कुष्ठरोग झालेला आहे? हेमने डोळ्यात पाणी आणून आपली सर्व कथा त्यांना सांगितली व म्हणाला, महाराज, मला या पापातून मुक्त होण्याचा काहीतरी उपाय सांगा. मी आपल्याला प्रार्थना करतो, सांगा, काहीतरी सांगा मला. त्यावेळी ऋषीने त्याला योगिनी एकादशीचे व्रत सांगितले.
त्यांनी सांगितल्याप्रमाणे हेमने ते व्रत केले. व्रताच्या प्रभावामुळे रोग नाहीसा होऊन हेम परत अलकापुरीत गेला. तिथे पत्नीची भेट झाली आणि तो पत्नीसोबत राहू लागला. असे हे व्रत सर्वांचे दुःख, दैन्य, दारिद्र्य, आजार दूर करणारे ठरो अशी भगवान विष्णूंच्या चरणी प्रार्थना करूयात. आज इथेच थांबतो. परत भेटूया देवशयनी एकादशीच्या निमित्ताने सतरा जुलैला. vitthal vitthal जय हरी vitthal, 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 vitthal vitthal जय हरी vitthal.